ठाण्यात महानगरपालिका निवडणुकीपूर्वीच वातावरण तापण्यास सुरुवात झाली. राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्षातील नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या जोरदार फैरी सुरू झाल्यात. ठाण्यातील राबोडी येथील खून झालेल्या मनसे नेते जमील शेख यांच्या पत्नीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. जमील शेखच्या खुनात मुख्य आरोप असलेल्या ज्येष्ठ नगरसेवक नजीब मुल्ला यांच्या विरोधातच आपल्याला उमेदवारी द्यावी अशी विनंती त्यांनी पक्षाकडे केली. आज खुशनुमा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सदस्यत्व स्वीकारत राबोडी येथील प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी अर्ज शहराध्यक्ष मनोज प्रधान यांच्याकडे सादर केला. आपल्या पतीचा खून होऊन 5 वर्षे उलटली तरी न्याय मिळाला नाही. आता राजकारणात उतरून मतदारांच्या माध्यमातून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं खुशनुमा शेख यांनी सांगितले. त्यांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष खंबीरपणे उभा राहून जिंकून आणणार असा विश्वास शहर अध्यक्ष मनोज प्रधान यांनी व्यक्त केलाय. बाईट जमील शेख.
महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात उमेदवारी अर्जाचे फॉर्म देण्यास सुरुवात केलेली आहे आणि किमान 300 फॉर्म या येणाऱ्या 131 पॅनल नगरसेवकांसाठी आलेले आहेत. हे करत असताना आम्ही एकदाही प्रेसवाल्यांना बोलवलं नाही, कारण का ते आमचं कार्यकर्ते आणि आमच्यामधलं होतं, सगळ्यांना काय आम्ही उमेदवारी देऊ शकत नाही, पण इच्छुक म्हणून आम्ही तुम्हाला कधीच कळवलं नाही, किंबहुना तेव्हाही आम्ही तुम्हाला बोलवलं नाही. पण आज एक अतिशय महत्त्वाच्या अशा दिवशी आम्ही आपल्याला आज या ठिकाणी बोलवलंय. जमील आणि आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण का आज त्या खुनाला 5 वर्ष झाली. आमच्या वहिनी मागच्या आठवड्यात त्यांनी आमच्याकडे जेव्हा आल्या आणि सांगितलं की मला राबोडी 10 नंबरवरनं इलेक्शन लढायचं आहे, तेव्हा आम्ही सांगितलं की फॉर्म भरा आणि पक्षाच्या सदस्य व्हा. तर त्या आम्हाला बोलल्या की आम्ही फॉर्म 23 तारखेला भरू, ज्या दिवशी 5 वर्ष या खुनाला होतील. आणि म्हणून आजचा हा दिवस फार महत्त्वाचा आहे. आम्ही 7 दिवस थांबून आजच्या दिवशी ही पत्रकार परिषद घेतली आहे. आज आम्ही त्यांना राष्ट्रवादीचे सदस्य पद दिलेलं आहे आणि त्यांचा आज फॉर्म आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आम्ही घेणार आहोत. पक्ष श्रेष्ठी ठरवतील उमेदवारी कोणाला द्यायची, पण प्रामुख्याने आज आम्हाला असं वाटतं की राष्ट्रवादीची उमेदवारी वहिनींना आम्ही देऊ आणि त्यांची अशी इच्छा आहे की त्यांना जे वाटतं की हा खून कोणी केलाय तर त्याच्या विरोधात त्यांना लढायची इच्छा आहे. आणि स्पष्ट त्यांचं मत आहे की दारोदारी फिरून मुख्यमंत्र्यांकडे जाऊन, उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊन, पोलिसांकडे जाऊन त्यांना न्याय मिळालेला नाही. आता ते न्याय मागतायत लोकांच्या दरबारी इलेक्शनच्या माध्यमातून. तर आता मी जास्ती काही बोलत नाही, त्यांना जे बोलायचं आहे आमच्या वहिनींना ते आज त्या तुम्हाला संबोधित करतात.
साधारण 300 फॉर्म्स आता आलेले आहेत उमेदवारीसाठी. पण आज हा सर्वात महत्त्वाचा असा उमेदवारी अर्ज आज आमच्याकडे आला, तो म्हणजे आमच्या वहिनी जमील शेखच्या मिसेसनी आज वहिनींनी फॉर्म भरला. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण की आज 5 वर्ष झाली त्याच्या खुनाला. त्यांची अशी अपेक्षा आहे की गल्लोगल्ली फिरून 5 वर्ष कुठेही त्यांना न्याय मिळाला नाही तर ते लोकांच्या दरबारात न्याय मागायला जाता, एक मत टाका या विनंती करण्यासाठी ते जाणार आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की त्यांनी नजीब मुल्लाच्या समोर इलेक्शन लढावं आणि आमचा पक्ष नक्कीच त्यांच्या उमेदवारीचा विचार करणार.
काय एकंदर वातावरण आहे?
वातावरण माझ्या मते राष्ट्रवादीसाठी चांगलंच आहे. आपण त्या 10 नंबरच्या प्रभागात बोललो तर तिथेही अतिशय सुंदर वातावरण आहे. ज्यांना वाटत असेल की आम्ही 8,000 आणि 10,000 निवडून येऊ, त्यांनी फक्त निवडून येऊन दाखवावं. की आज तरी अशी परिस्थिती आहे की तिथे तुतारी वाजेल.
सर, आत्तापर्यंत 5 वर्ष झाली, त्यांनी याआधी राष्ट्रवादीचं सदस्यत्व न घेण्यामागचं काही कारण नाही?
त्यांना ह्या सरकारकडनं असं आश्वासन मिळत होतं किंवा त्यांना असं वाटत होतं की कुठेतरी न्याय मिळेल, पण आता 4.5-5 वर्ष, आज तर 5 वर्ष झाली, ते थकले. त्यांना माहिती की न्याय मिळणार नाही. मग न्याय कुठे मागायचा? तर न्याय लोकांच्या दरबारातच मागू. आणि लोकांच्या दरबारात न्याय मागायचा तर कसं मागायचं? तर इलेक्शनच्या समोर जायचं.
सर, आतापर्यंत ते मनसेचे कार्यकर्ते होते आणि नेते होते तिकडचे.
मनसे आणि राष्ट्रवादी हा ठाण्यात उबाठाबरोबर काँग्रेसबरोबर एकत्र राहील अशी आमची इच्छा आहे आणि तसं वातावरणही आहे. याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मी सांगतो की काही ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते तुतारीवर उभा राहतील, तर काही ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मनसे किंवा उबाठाच्या चिन्हावर उभं राहू शकतील. ही ॲडजस्टमेंट होऊ शकेल, त्यातलाच भाग म्हणून हा आहे. आव्हाड साहेब आणि अविनाश आणि त्यांचे नेते हे ठरवून घेतील.
विवो जमील शेख यांच्या पत्नीला शुभेच्छा देत त्यानिमित्ताने मला माझ्या प्रभागात अडवण्याचा प्रयत्न आहे असा आरोप नजीब मुल्ला यांनी केलाय. ही घाणेरडी खेळी असून येणाऱ्या निवडणुकीत त्यांना त्यांची ताकद कळेल असा टोला त्यांनी लगावला. जमील शेख यांच्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात आली. आपण कुठल्याही चौकशीला सामोरे जाण्यास तयार असल्याचं नजीब मुल्ला यांनी सांगितलंय.
असं आहे की प्रथमतः तर मी त्यांचा उमेदवारीचा जे निर्णय ज्या पक्षाने घेतला आहे त्याचं स्वागत करतो. प्रत्येक माणसाला निवडणुकीत आपली किस्मत आजमावायचा संधी आहे. मागच्या वेळी 2017ला त्यांच्या दिवंगत स्वर्गवासी जमीलनी किस्मत आजमावली होती, किती मतं भेटली तुम्ही सर्वांना ठाऊक आहे. यावं, प्रत्येकाने यावं. असं आहे का प्रतिस्पर्धी पक्ष कोण ना कोण देईलच. आणि राहिलं ते आरोपाच्या बाबतीत तर मी आधीच स्पष्ट केलेलं आहे, अजूनपर्यंत मी मन मोकळ्याने कधी बोललेलो नाही आहे, कारण मला खालच्या पातळीवर जाऊन सत्य गोष्टी काही राजकीय गोष्टीसाठी आणायची नाही आहे. त्यांना हट्टच धरलाय का नजीब नजीब, कारण ते पराभूत करू शकत नाही, तर अशा खोट्या आरोपामध्ये ते मला टाकण्याचा प्रयत्न करू शकतात. मी एवढाच आवर्जून ठाणेकरांना सांगतो आपल्या वतीने की माझा काडी मोड कधीही संबंध नाही आहे आणि मी अशा खोट्या आरोपाला घाबरत नाही. कुठल्याही गोष्टीचा चौकशीला पोलिसांनी चांगला तपास केलेला आहे. आता तो आव्हाडांचा हट्टच असेल, कारण जेव्हा जेव्हा मी मुंब्र्यात जातो दुसऱ्या दिवशी जमील हत्याकांड प्रकरण बाहेर येतं, कारण त्यांचा एकच म्हणणं आहे का मी मुंब्र्यात जाऊ नये, मुस्लिम नेतृत्व निघा व्हायलाच नाही पाहिजे, हे त्यांचा हट्ट आहे. नागरिक ते निर्णय घेतील, जे उमेदवार द्यायचे त्यांनी द्यावं. स्वतः मनोज प्रधानांना यायचं असेल माझ्यासमोर तर त्यांनी यावं, जितेंद्र आव्हाड साहेबांना त्यांच्या कुटुंबातले कोणाला पाठवायचं असेल तर त्यांनी यावं. निवडणुकीत जनतेसमोर जाणार, मी काम केलं असेल तर जनता मला स्वीकारणार, मी काम केलं नसेल तर जनता मला स्वीकारणार नाही. मी जनतेसमोर जायला घाबरत नाही, कारण मी काम करत आलोय आणि काम करत राहणार. तुम्हाला आज कळालं असेल का जितेंद्र आव्हाडांचा किती कपटी आहेत आणि कसा पद्धतीने जेव्हा एकत्र असून पण मागून काय उद्योग करत होता. तर हे उद्योग त्यांचे चालूच राहणार, त्यांनी करावं. पोलीस यंत्रणा स्वातंत्र्यपणे जे त्यांनी चौकशी करायची करावं. त्यांना इतर कुठे त्यांना तपास दुसऱ्या ठिकाणी द्यायचा असेल तर त्यांनी द्यावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण काडीमोड संबंधच नाही आहे. आणि तुम्हाला सत्य परिस्थिती माहिती आहे का ज्यांनी मारलं त्याची बायकोवर त्याची नजर होती, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, पोलिसांचा जबाब दिलाय, तुम्ही इतरांच्या घरात घुसणार, इतरांच्या बायकोंच्या वर घाणेरडी नजर ठेवणार, आणि त्यांनी काय केलं तर नजीब मुल्ला दोषी. तर स्वतःचं चारित्र्य बघा तुम्ही काय आहे, त्याचं चारित्र्य काय होतं आणि नंतर बोलावं. त्यांच्या उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांना अभिनंदन देतो आणि त्यांचं स्वागत करतो या निर्णयाचा.
सर, जेव्हा एकत्र राष्ट्रवादी होती, तुम्ही त्यांच्याबरोबर होतात, तेव्हा त्यांनी कधी हा विषय उठवला नव्हता. पण आज जेव्हा विभक्त झाल्यानंतर ते हा विषय
आरोप केले नव्हते.
असं त्यांनी
उठवत आहेत की आणि जे जमील शेख होते, मनसेचे होते, पण त्यांना आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून उमेदवारी देते.
तो पक्ष.
त्यांच्या पक्षाकडे उमेदवार नाहीत म्हणून त्यांना देत आहेत की कसं काय?
बघा, ते आव्हाड साहेबांची खेळी काय होती, एकत्र असल्यावर काय होती ना, ते त्यांना माहिती आहे आणि जे माझे जवळचे सहकारी होते त्यांना माहिती आहे ते कसे उत्माप करायचे. त्यांच्याकडे उमेदवारी त्यांना द्यायची असेल तर त्यांनी द्यावं. कोण ते हुतात्मा नव्हते, त्यांचा कुठला इथं कार्य नाही. त्यांनी निवडणूक आजमावली त्यांच्या कुटुंबाने 2017ला, आता 2025-26 जेव्हा निवडणूक होईल तेव्हा व्हावं. मी परत सांगतो, त्यांच्या निर्णयाचा स्वागत आहे. आणि त्यांना जे आरोप आहे की हिवाळी अधिवेशन किंवा काय, मी तर म्हणतो पोलीस यंत्रणेला पाहिजे जिथं तपास द्यावा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि परत तपास करावा, ही मागणी माझी स्वतःची आहे.
फक्त माझ्याकडे अधिवेशनमध्ये मी नाही बोलू शकत, मी नाही आहे सदस्य, म्हणून मी तुमच्या माध्यमातून बोलतो का पोलीस यंत्रणेने पाहिजे तिथे तपास तातडीने वर्ग करावा आणि परत तपास करावा, त्याचा मी स्वागत करतो.
5 वर्ष आले.